शेती कर्ज भ्रम आणि वास्तव. मार्च 2023 रोजी एकूण शेती कर्ज होती 19,07,444 कोटी रुपये एवढी. किती हा आकर्षक आकडा. बळीराजासाठी आणखीन काय करायला हवे? 2014मध्ये शेती कर्ज होती 8,41,800 कोटी रुपये, तर 2023मध्ये ती जाऊन पोहोचली आहेत 19,07,444 कोटी रुपये. म्हणजेच 10 वर्षात ही वाढ झाली आहे 226.59% एवढी आकर्षक. होय, पण याच काळात वैयक्तिक कर्ज जी 2014मध्ये 10,17,100 कोटी रुपये होती, ती 2024मध्ये झाली आहेत 40,00,056 कोटी रुपये एवढी. म्हणजे ही वाढ आहे 393.28% एवढी, म्हणजेच शेती कर्जापेक्षा कितीतरी जास्त. या शेती कर्जात दरडोई 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेणारे कर्जदार आहेत 299, ज्यांच्याकडून येणे रक्कम आहे 1,05,359 कोटी रुपये. तर 1 कोटी रुपयांवर देणे असलेले शेती कर्जदार आहेत 39,190, ज्यांच्याकडून येणे रक्कम आहे 1,09,471 कोटी रुपये. म्हणजेच करोडपती शेती कर्जदारांकडून येणे रक्कम आहे 2,14,830 कोटी रुपये, म्हणजेच एकूण शेती कर्जाच्या 11.25% एवढी. शेतीला बँका पीक कर्ज किंवा छोटी कर्ज देऊ इच्छित नाहीत, त्यांना जॉईंट लायबिलिटी मॅनेजमेंट ग्रुप किंवा बिगर बँकिंग वित्तीय संस्था स्मॉल फायनान्स बँक यांच्याकडे ढकलले जाते, जे छोट्या कर्जावर सावकारी व्याजदर आकारतात आणि इथेच ते कर्जाच्या सापळ्यात अडकतात, ज्याचा शेवट शेवटी शेतकरी आत्महत्येत होतो. बँका 5%पेक्षा कमी व्याजदराने कर्ज वाटतात. ही रक्कम आहे 80,387 कोटी रुपये, ज्यात शेती कर्ज आहेत 2,357 कोटी रुपये, तर उद्योग 46,057 कोटी रुपये. याच वेळेस 13%पेक्षा अधिक व्याजदराने वाटण्यात आलेली कर्ज आहेत 11,63,285 कोटी रुपये, ज्यात शेती कर्ज आहेत 2,29,622 कोटी रुपये, तर उद्योग 1,83,168 कोटी रुपये. यावरून हे स्पष्ट होते की शेती आणि शेतकरी ही या सरकारची कधीच प्राथमिकता नव्हती. निवडणूक आली की शेती आणि शेतकऱ्यांचा कळवळा येतो, पण हे आहे खरेच वास्तव. बळीराजाने या आणि अशा प्रश्नावर सरकारला आणि त्यांच्या सहयोगी पक्षांना जाब विचारायला हवा आणि लोकसभा निवडणूक 2024 हीच ती योग्य वेळ आहे ज्यावेळेस त्यांना जबाबदार धरले जाऊ शकते.